लसूण या पिकामध्ये सुद्धा निमॅटोडचा इम्पॅक्ट किंवा त्याचा परिणाम दिसून येत आहे. त्यामुळे वाकड्या तिकड्या मुळ्या वाढत आहेत, जाड वाढत आहेत. कांद्यामध्ये सुद्धा आहे आणि गवत जर घेतलं पाथरी वगैरे त्यामध्ये सुद्धा निमॅटोड दिसून येतो आहे. तर या ठिकाणी सुद्धा आहे. या ठिकाणी काहीच मुळ्या पांढऱ्या राहत वाढत आहेत, तर काही अशा लालसर होत आहेत. लालसर झाल्या की त्या ठिकाणी त्या इनॲक्टिवेट होत जातात. कांद्यामध्ये पण तशीच परिस्थिती आहे, जी वाढ पाहिजे तेवढी होत नाही रूटची. त्याचं कारण एकच की त्याला निमॅटोडचा अटॅक आहे. हे अशा पद्धतीने लसूण पिकामध्ये सुद्धा निमॅटोडचा अटॅक आणि जाड मुळ्या होत आहेत प्रमाणापेक्षा जास्त. आणि ही जी साल आहे ही पहा अशी फाटते. निमॅटोडचे जे सिम्पटम्स असतात तर त्यामध्ये अशी साल फाटते. आणि ह्याच्यावरती आपण वन टॉप सोल्युशन देतो. साधारणपणे तुमचं डाळिंब असू द्या, कांदा असू द्या, ऊस असू द्या, एकरी खर्च जो आहे डाळिंब पिकासाठी साधारणपणे 3400 रुपये खर्च जातो आणि इतर पिकांना 1700 रुपयापर्यंत खर्च येतो. परंतु त्यानंतर दिलेले न्यूट्रिशन अफेक्टिंग होतात, साईज चांगली होते, नंतर कॅनॉपी चांगली डेव्हलप राहते, ग्रोथ चांगली मिळते. हे सगळं एकाच प्रॉडक्टमध्ये होऊन जातं किंवा एकाच औषधामध्ये ह्या गोष्टी तुम्हाला मिळतात. हे पहा, अशा पद्धतीनं रूट ग्रोथ होत असेल तर 100% निमॅटोडचा अटॅक हा पिकामध्ये झालेला आहे. ही रूट ॲक्टिवेट दिसते लगेच उपटल्यानंतरनं तसं ती कलर दिसतो, परंतु ह्या अशा वाकड्या तिकड्या वाढत आहेत सगळ्यात महत्त्वाचं. आणि अशा लालसर शेड येते त्यांना, व्हाईट राहत नाही आहेत. आणि कांद्याची जी वाढ आहे किंवा लसूण असेल किंवा इतर जे पिकं आहेत तर त्यामध्ये तो हा इम्पॅक्ट जाणवतो. आणि आपण लसूण पीक आहे, नंतर कांदा आहे, टोमॅटो आहे, मिरची आहे, यामध्ये तुम्हाला निमॅटोडचा अटॅक हा 100% दिसून येतो. तर या ठिकाणं ते ओळखता आलं पाहिजे आणि त्यावरती जास्त खर्च करण्याची गरज नाही आहे. डाळिंब पिकामध्ये सेटिंगसाठी जो प्रॉब्लेम येतो किंवा पेरू पीक आहे तर पेरू पिकामध्ये वाढ वगैरे होत नाही आहे, फूट निघत नाही आहे, तर त्याचे मुळांवरती शक्यतो अशा काही प्रॉब्लेम असतात की निमॅटोडच असेल असं नाही, प्रत्येक ठिकाणं वेगवेगळे पण सिम्पटम्स येतात. तर या व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एकच आहे आपला की आत्ताच्या कंडिशनला हे ज्या ग्रोथ होत आहेत फ्रूटच्या, तर त्या अशा होत आहेत. निमॅटोड नसेल तर अशा पद्धतीने बारीक राहतात आणि निमॅटोडच्या शेजारी जर ती मुळी घेतली तर पहा ह्याच्यामध्ये साईजमध्ये सुद्धा लगेच तुम्हाला डिफरन्स म्हणजे हा जाणून येतो. म्हणजे ह्याला निमॅटोड नाही असं नाही म्हणायचं मला, निमॅटोडचा अटॅक आहे पण हा दिसताना थोडासा कमी ग्रोथचा आहे. परंतु ह्या अशा मुळ्या वेड्यावाकड्या वाढणं आणि वाकड्या तिकड्या वाढणं, सरळ वाढत नाही आहेत, म्हणजेच आपल्या पिकाला निमॅटोडचा अटॅक आहे.
हे पहा, हे अशा पद्धतीने मुळ्या वाढत आहेत. हा निमॅटोडचा इम्पॅक्ट सगळ्यात महत्त्वाचा. तर यावरती आपण वन टॉप सोल्युशन देतो. त्यामध्ये तुमचं सेटिंगचा प्रॉब्लेम असेल डाळिंब पिकामधील, पेरू पिकामधील, तो सुद्धा सॉल्व केला जातो फक्त 3400 रुपयामध्ये, वन टाईम वन ॲप्लिकेशन. आणि साधारणपणे एकंदरीत 180 दिवसापर्यंत कंट्रोल मिळतो, हे या व्हिडिओमधून सांगतो. आणि हे पेरूबागेमध्ये आपला याच पेरूबागेचा जुना व्हिडिओ आहे. यामध्ये सुद्धा आपल्याला जे इम्पॅक्ट जाणवले होते किंवा वाढ नव्हती होत, शेंडे करपत होते, काळे पडत होते, त्यावरती आपण या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि आज अशा पद्धतीने ग्रोथ आणि हे सेटिंग म्हणजे फांद्यांची जी ग्रोथ आहे त्या अशा पद्धतीने मिळते. सेटिंग म्हणजे झाडं सेट झाली नव्हती, झाडं मरत होती. या ठिकाणी आपण काम चालू केलं तेव्हा जवळजवळ 80 झाडं गेली होती. आणि ही जी व्हरायटी आहे ही रेड डायमंड या प्रकारातील पेरू पिकाची आहे. आणि एकदा ॲप्लिकेशन दिल्यानंतर पेरू पीक असेल तुमचं, डाळिंब पीक असेल किंवा इतर पिकं आहेत, तुमचा कांदा असू द्या, काही असू द्या, त्यामध्ये साईज अपटेकिंग यासाठी सगळ्यात महत्त्वाचा त्याचा फायदा होतो. आणि फळबागेमध्ये नंतर भाजीपाला शेतीमध्ये उदाहरणार्थ मिरची, टोमॅटो, वांगी यातील निमॅटोड कंट्रोल हा एकरी <clears throat> 1700 रुपयात करून देण्यात येतो. परंतु तो केल्यानंतर साधारणपणे त्या ठिकाणी तुम्हाला वन टाईम ॲप्लिकेशन घेतलं 1 लिटरचं तर साधारणपणे 1700 रुपयाच्या आसपास त्याचा खर्च जातो आहे. आणि फळबागेमध्ये त्याचाच खर्च तुम्हाला 3400 रुपये येतो. हेच या व्हिडिओमधून सांगतो आणि ते तुम्हाला मिळून जाईल. जर ज्यांना लागत असेल त्यांना निश्चित संपर्क करू शकता. नंबर हा तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येईल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.